जय जिजाऊ, जय शिवराय. मी उमेश शिवगण Marathi Samrajya या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. कोकण मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने 1 जानेवारी रोजी rajapur शहरात granthdindi चे आयोजन करण्यात आले आहे. rajapur तालुक्यातील oni येथे जानेवारीमध्ये कोकण मराठी साहित्य संमेलन होणार असून त्या माध्यमातून साहित्यिक जागर होणार आहे. त्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होत हे साहित्य संमेलन यशस्वी करण्याचा निर्धार rajapur highschool येथे मंगळवारी झालेल्या सभेमध्ये करण्यात आला. साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट वासुदेव तुळसणकर, rajapur शिक्षण प्रसारक मंडळाच्या कार्यकारी मंडळाचे उपाध्यक्ष श्री अभय मेळेकर यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीमध्ये 1 जानेवारी रोजी शहरामध्ये काढण्यात येणाऱ्या granthdindi चे नियोजन करण्यात आले. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा rajapur, oni पंचक्रोशी शिक्षण मंडळ, सर्वोत्कृष्ट शिक्षण मंडळ, सर्वोत्कृष्ट सामाजिक संस्था, सुप्रभा सहकारी पतसंस्था, सुप्रभा वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने 1 ते 3 जानेवारी या कालावधीमध्ये कोकण मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने rajapur हायस्कूलमध्ये झालेल्या बैठकीला साहित्य संमेलनाचे संयोजन समिती सदस्य आणि rajapur पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र मोहिते, प्राध्यापक विनोद मिरगुले, केंद्रप्रमुख विजयकुमार पंडित, अनिल जायदे, rajapur हायस्कूलचे मुख्याध्यापक जगदीश भालशंकर, रणजित देसाई, निलेश पवार, अंकिता बाणे, मनीषा विचारे, आबासाहेब मराठे महाविद्यालयाचे उपप्राचार्य संजय मेस्त्री, श्री लोढे, नवजीवन हायस्कूलचे कमलेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. साहित्य संमेलनाच्या माध्यमातून होणाऱ्या साहित्यिक जागरामध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन ॲडव्होकेट तुळसणकर यांनी बोलताना केले. तर श्री मेळेकर यांनी वाचन संस्कृती जोपासण्यासाठी अशा संमेलनांची आवश्यकता असून त्यामध्ये सहभागी होताना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी 1 जानेवारी रोजी शहरामध्ये दुपारी 3 ते 6 वाजता या दरम्यान rajapur highschool, Jawahar चौक, बाजारपेठ मार्गे गणेश विसर्जन घाट अशी granthdindi काढण्याचे यावेळी निश्चित करण्यात आले. संस्कृती, साहित्य यांसह अन्य विषयावर आधारित विविध प्रकारच्या वेशभूषा करीत मोठ्या संख्येने विद्यार्थी granthdindi मध्ये सहभागी होतील असे यावेळी शिक्षकांकडून सांगण्यात आले. यावेळी झालेल्या चर्चेत श्री मोहिते, श्री पंडित, श्री भालशंकर, श्री मेस्त्री, श्री पवार, श्री देसाई आदींनी भाग घेतला. तत्पूर्वी सभेच्या सुरुवातीला प्राध्यापक विनोद मिरगुले यांनी साहित्य संमेलनाच्या आयोजनाचा उद्देश आणि कार्यक्रमाची रूपरेषा सर्वांसमोर सविस्तरपणे मांडली.
पटकारे वामन दादा अन बाबूराव आबांचे. पुस्तक यात्रा संस्कृतीची रसिकांच्या ये भेटी. अभिमानाने गर्जा आता जय जय my marathi marathi marathi.
कोदा गौरव राजकवींचे स्मृतिचित्र लक्ष्मीचे, श्रीपादांनी बीज रुजवले इथे साम्यवादाचे.